सोलापूर आणि अयोध्या या ठिकाणी उपहिंद केसरी झालेला तुषार डोबे आपल्या दोन किलो वारे वाटील कोल्हापूर रेड रोहित अमरनगर आला मैदानी रंग बाबा विश्वचरण सोलनकर कोल्हापूर रेड

पटकारण्याचा प्रयत्न आहे रेडचा अभिजित कटके डी वाय एस पी अडिशनल एसपी पल महाराष्ट्र की श्री विजय भाऊ चौधरी उपस्थित होते उद्याही अनेक महाराष्ट्र कि श्री हिंद के उपस्थित राहणार आहेत सगळे पहलवान मंडळी कॅमेरामन कारण हो परत दुहेरी पट आंतरराष्ट्रीय क्रिकेटरही आकर्षण असणार आणि सोहळा आहे म्हणून भान ठेवून योजना आखावी लागते गेले दीड दोन महिने याचं नियोजन गुण संपन्न अशी कुस्ती स्पर्धा सेना केसरी अभिनंदनास पात्र आहेत प्रमोद मानगिरी साहेब सर्वगुण संपन्न अशी ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी दुसऱ्या दिवशीच्या दुपारच्या सत्रामध्ये होत झालेल्या आहे हॅलो आहे ना ताकद बळाचा बुद्धी चातुर्याचा शक्तीचा युक्तीचा कुणीच कुमार हफ्ते भरला तुषार डुबे पैलवान केसरी नक्की मला माहित आहे ना हा कारण आपल्या दैवतांचा खुशी हो द्या जय झाला पाहिजे जय गोत झाला आणि सुप्त करण तरारोण उठत तरारो म्हणून आपल्या दैवतांचा आपण जय जयकार करत असतो त्या पद्धतीने सगळे एकट्ट असे असल्यानंतर एक चल्लोष निर्माण होतो चल्लोष आणि तुफान कुस्ती झाल्यानंतर निश्चित केला जाईल कारण आमचे मार्गदर्शक अशोकराव माने अतिशय नामवंत पैलवान आणि श्री बारीक लक्ष त्यांचा कुठेही प्रमोद नाना भानगिरे हा यानंतर होणारी पैलवान तयार आहे दयानंद पाटील सोलापूर तांबड्या पाटील आणि शुभम मगर सोला चौगुले आयबीएन लोकमत का वा छान प्रमोद या ठिकाणी आयबीएन लोकवर्ती लोकमती मुख मुलाखत या ठिकाणी घेतलेली आहे आणि सर्व माहिती या ठिकाणी कारण प्रसार माध्यम मंडळींना विविध चॅनेल सोशल मीडिया मंडळीनंच आपल्या पैलवान केला जो प्रसार माध्यमातून तो प्रचार केलेला आहे कुस्ती वाढवण्यासाठी दयानंद पाटील सोलापूर निर्माण करत असतो आणि शुभम मगर सोलापूर निळ्यापट्टी मध्ये कुस्तीचा वारसा सातारा तांबड्या पाठीमध्ये ऋषिकेश भोसले धाराशिव निळ्या पाठी आणि त्यानंतर शहाऐंशी किलो पहिली कुस्ती पाटील कोल्हापूर प्रमुख आहेत ना रोहित मुंडे अहमदनगर निळीपट्टी विश्वचरण कालीचरण कोल्हापूर तांबड्या तांबड्यापट्टीमध्ये रविराज निंबाळकर सोलापूर निळ्यापट्टी मध्ये आणि हनुमंतपुरे धाराशिव तांबडीपट्टी अरे आणि सुमित मार्गाचे पुणेश्वर निळा पट्टांश धनाळे अक्षय स्वर्ग ताबडी पट्टी सोलापूर निळपट्टी ऋषिकेश काचगुंडे हिंगोली काड्याफडे कोल्हापूर तांबडी पट्टी संवारी लालपट्टी पट्टी आखाड्या सोलापूर लापूर दोन बलदंड दोन शुभ आहेत शुभांश धनाळे हातवरती करा आणि शुभम माने शुभम विरुद्ध शुभ